वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे संत शिरोमणी श्री संत तुकारामांनी आपल्या अभंगात म्हटले आहे. ही आपली संस्कृती असताना आधुनिक प्रगत तंत्रज्ञानासह विषयुक्त शेती मानवासह जंगलातील वनचर पशुपक्ष्यांच्या जीवावर उठल्याचा प्रत्यय नुकताच अचलपूर तालुक्याअंतर्गत PATHROT नजीकच्या ग्राम शिंदी बुद्रुक येथे रब्बी हंगामात पेरलेल्या विषारी बियाणे खाल्ल्याने पाच माकडांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेने आला आहे. माकड काकडा रस्त्यालगत असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली मृत अवस्थेत दिसून आल्याने गावकऱ्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. मात्र या मन हेलावणाऱ्या दुर्घटनेबाबत वनविभाग अनभिज्ञ आहे. सध्या रब्बी पिकाची पेरणी सुरू आहे. बियाण्याला विषारी औषधे लावून शेतकरी पेरणी करतात. नेमकी हेच विषारी बियाणे खाल्ल्याने माकडांचा मृत्यू झाल्याचे गावकऱ्यांचा प्राथमिक अंदाज आहे. काकडा रस्त्यालगत अगदी गावाला लागून असलेल्या पिंपळाच्या झाडावर दररोज माकडे मोठ्या संख्येने असतात, परंतु प्रथमच एकूण पाच माकड मृत अवस्थेत दिसल्याने गावकऱ्यांचे हृदय हेलावले. माकडांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने मृत माकडांचा काही भाग कुत्र्यांनी खाल्ल्याने काही माकडांचे अर्धवट मृत शरीर झाडाखाली पडलेले दिसून आले. या ठिकाणी मोठ्या संख्येने टोळीतील जिवंत माकडे मृत माकडांच्या अवतीभोवती शोकमग्न अवस्थेत बसली होती. हा सर्व प्रकार पाहण्याकरिता गावकऱ्यांची मोठी गर्दी या ठिकाणी झाली होती. सर्व मृत माकडांना शोकाकुल शिंदी बुद्रुक ग्रामस्थांनी गावाबाहेर विधिवत दफन केले असता ग्रामस्थ भावविभोर झाल्याचे दिसून आले. माकडाबाबत ग्रामस्थांनी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यासह पशुसंवर्धन अधिकारी यांना कळविले असता संवेदनशून्य विभागाने कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.